नुकताच लग्न झालेला उमेश मुंबईवरून बायकोला घेऊन गावात आला होता. गाव अगदीच खेड्यात नव्हतं. मुंबईमध्ये तशी सुट्टी मिळणे अवघड, परंतु उमेशच्या प्रामाणिकपणामुळे त्याला सुट्टी मिळाली होती. घर तसं भलं मोठं, अंगणात दोन विहिरी, पिंपळ. त्यावेळी गावात लाईटीचा संप असायचा, त्यामुळे बरेच लोक जेवण करून अंगणात झोपी जात असत. उमेश आणि त्यांच्या घरचे देखील जेवण करून अंगणात गप्पा मारत व नंतर झोपी जात असत. असेच दोन दिवस गेल्यावर एका रात्री अचानक उमेशला जाग आली. जवळ ठेवलेले पाणी संपले होते, म्हणून तो तसाच घरात गेला. पाणी पिऊन तो पुन्हा अंगणात आला. तसं त्याला जाणीव झाली की आपल्याला कोणीतरी पाहत आहे. रात्रीचे साधारण तीन वाजले होते. त्याला आधी वाटलं की हा भास असावा, म्हणून त्याने दुर्लक्ष केले आणि तो झोपण्याचा प्रयत्न करू लागला. परंतु त्याला काही झोप येईना. तो उठला आणि त्याने त्याच दिशेला पाहिले असता त्याला आता स्पष्ट दिसत होते की कोणीतरी आपल्यावर लक्ष ठेवून आहे. साधारण त्याच्या अंगणापासून ती व्यक्ती वीस फूट लांब होती. त्याने आई वडिलांकडे एकदा पाहिले व बायकोला सुद्धा पाहिले. ते सर्व गाढ झोपेत होते. तो उठला व हळूहळू चालत पुढे जाऊ लागला. तसं तसं त्याला आता स्पष्ट दिसत होते. ती एक बाई होती. तिने पांढऱ्या रंगाची साडी नेसली होती, परंतु तिच्या दाट मोकळ्या केसांमुळे त्याला तिचा चेहरा दिसला नव्हता. ते सर्व पाहून तो एक क्षण थांबला, पण मग त्याला वाटले की कोणीतरी रस्ता चुकले असावे. मग तो पुन्हा चालू लागला. तो जसजसा पुढे जाऊ लागला तसतसा ती बाई रस्त्यावर पुढे जाऊ लागली. उमेशला काही कळेना की असे का होत आहे. त्याला वाटले ती घाबरली असावी. तो तिचा आता पाठलाग करत पुढे जाऊ लागला. साधारणपणे वीस मिनिटे झाली हा पाठलाग चालूच होता. त्याने आता आतुरतेने व रागाने जोरात हाक मारली, कोण आहे? कुठे जायचे आहे तुम्हाला? ती बाई तशीच हळूहळू चालत होती. एकदा उमेशच्या मनात आले की पुढे धावत जाऊन तिला अडवावे, पण तिच्या भयानक हालचालींमुळे उमेश आता पुरता घाबरला होता. त्याला आता वातावरणात कमालीचा गारवा जाणवू लागला. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या घनदाट झाडीमुळे त्याला अजूनच भीती वाटू लागली. तो मोहात पडून फक्त पाठलाग करत चालत होता. एक क्षण तो थांबला. अचानक त्याला कोणीतरी शुद्धीवर आणल्यासारखं वाटलं. हा थांबला तसं ती सुद्धा थांबली होती. त्याने आपण उभे आहोत तो रस्ता पाहिला. त्याला आश्चर्य वाटले की गावची वेस त्याच्यापासून मोजून चार पावलांवर होती आणि ती बाई वेशीच्या बाहेर ओढ्याच्या दिशेला तोंड करून उभी होती. उमेश जोरात ओरडला तशी ती पळत ओढ्याच्या दिशेला जाऊन दिशेनाशी झाली.
उमेशला कोणीतरी भानावर आणलं होतं. त्याला कळून चुकले होते की ती बाई नव्हती, ते काहीतरी वेगळंच होतं. त्याने मनोमन देवाला नमस्कार केला. त्याला आता समजले होते की वेळेवर जर तो थांबला नसता तर पुढे काहीतरी वेगळंच झालं असतं. तो घराकडे जाऊ लागला. लहानपणापासून तो मुंबईत त्याच्या काकाजवळ राहायला असल्याने त्याला गाव हे फक्त सुट्टीपुरतेच माहीत होते. उमेश जाऊन झोपला, पण ती भीती झोपली नव्हती. तो सकाळी उठला, पण त्याचे शरीर कमालीचे जड वाटत होते. त्याला फणफणून ताप आला होता. वडिलांच्या विचारण्यावरून त्याने सर्व काही सांगून टाकले. त्यावर वडील सुद्धा सुन्न झाले. त्यांनी त्याला भीती वाटेल म्हणून विषय टाळला. उमेश आता मुंबईला जायला निघाला. त्याने वडिलांना नमस्कार करून मिठी मारली व कानात हळूच कुजबुजला, कोण होती ती? त्यावर वडील उत्तरले, ओढ्यावरची हडळ. नुकताच गावी जाऊन मुंबईला परत आलेला उमेश नेहमीप्रमाणे कामावर रुजू झाला, पण त्याच्या डोक्यातून ते विचार मात्र जात नव्हते. वीस दिवसातच त्याला गावावरून आलेलं पत्र भेटलं. त्यात लिहिले होते, प्रिय दादा, पत्र लिहिण्यास कारण की बाबांनी एक मुलगा पाहिला आहे. मला तो पसंत असल्या कारणाने मी ह्या लग्नास तयार आहे. तू लवकर यावे, तुझी लाडुली उर्वी. उमेशला पत्र वाचून आनंद झाला. तो पुन्हा सुट्टी मिळवण्यासाठी केबिनमध्ये गेला, पण यावेळी त्याने हुशारी दाखवत पत्र समोर केले. त्यावर त्याला दहा दिवस सुट्टी मिळाली. तो एकदम खुश झाला. आवराआवर करून तो घराकडे येऊ लागला. लागेल ते सर्व सामान त्याने सोबत घेतले. तो आणि त्याची बायको प्रवासाला निघाले. सात ते आठ तासाच्या प्रवासानंतर ते घरी पोहोचले. घरी आल्यावर त्याने सर्वात आधी बहिणीची भेट घेतली. मग तो आईला आणि वडिलांना भेटला. मुलाबद्दल माहिती काढून झाल्यावर त्याला काळजी कमी झाल्यासारखी वाटली. खूप कमी दिवस राहिले आहेत म्हणून त्याने सर्वांना बजावले आणि ते सर्व जेवून पुन्हा अंगणात आले. उर्वी ही सुद्धा सुट्टीपुरतेच गावी येत, पण आता ती शिक्षण पूर्ण करून आली होती. सर्व अंगणात येऊन पहुडले. लग्नाच्या गोष्टी होत होत्या. साधारण बारा वाजले होते. आता गप्पाटप्पाची जागा घोरण्याने घेतली. सर्व झोपी गेले. खूप दिवसांनी गावात आल्यामुळे उर्वीला काही झोप येईना. ती उठली आणि पाणी पीत पीत आजूबाजूला पाहू लागली. आता रात्रीचे दीड झाले असावेत असे स्वतःशीच ती म्हणाली, कारण अंगणात घड्याळ नव्हते. ती जरा बसली, कारण तिला खूप वेगात एक हालचाल जाणवली आणि तिला घाम फुटला. सर्व शांत झोपले होते म्हणून तिने आवाज केला नाही. तिने पुन्हा त्याच दिशेला पाहिले तर तिला समोर एक सुंदर मुलगी दिसली.
ती उठली व हळूहळू चालत जाऊ लागली. त्याच दिशेला उर्वी जात होती जिथे आधी उमेश गेला होता. उर्वी चालत होती, परंतु तिच्या नशिबात पुढे काय लिहून ठेवले होते हे कोणालाच माहीत नव्हते. रस्त्याच्या दुतर्फा मोठाली झाडे वाढली होती. रातकिड्यांची किर अजून भयानक वाटत होती. हवेत गारवा जाणवू लागला होता, पण उर्वी चालतच होती. आता फक्त तिला घुंगरांचा आवाज येत होता. उमेशच्या श्रद्धेने त्याला साथ दिली होती, पण उर्वी वेस ओलांडून पुढे आली होती. आता उर्वीला ती मुलगी जवळ, आणखी जवळ दिसत होती. अचानक चालत असताना उर्वीला ठेच लागली आणि ती पडली. दहा पंधरा पावलांवर असलेली ती थांबली. उर्वी जरा भानावर आली. उठण्याचा प्रयत्न करत असताना तिची नजर तिच्या पायांवर गेली. उर्वी जरी अभ्यासात हुशार असली, चलाक असली, तरी हा खेळ तिच्यासाठी नवीनच होता. उर्वीला कळून चुकलं होतं आपण कुठे आहोत, पण आता नाईलाज होता. ती ओढ्याच्या अगदी समोर येऊन उभी होती. भीतीने कापत होती, पण उर्वीने मित्रमैत्रिणींमध्ये bhutanchya goshti करताना अंग उडवायचं नाही हे ऐकलं होतं. तिच्या अंगावर शहारे येत जात होते. क्षणात समोर असलेली ती गायब झाली. उर्वीला वाटलं सुटका झाली. ती वळणार इतक्यात हसण्याचा विचित्र आवाज आला. तो आवाज इतका भयंकर, बेसूर होता की उर्वीला मागं वळून बघण्याची हिंमतच होत नव्हती. उर्वी तशीच थांबली. मनात ती सर्व देवांना विनवणी करत होती. तसा तो आवाज जरा कमी झाला आणि पाण्यात पाय सोडून कुणीतरी बसलं आहे असं उर्वीला जाणवलं. छमछम छमछम पैंजण वाजत होते. थंडगार वारा जोरात सुरू होता. जणू काही तोही आज उर्वीला मारू पाहत होता. का आलीस इथं? तीनचा प्रहर संपत आला होता. ती वेळ झाली आणि सर्व काही क्षणात बदलून गेलं. उर्वीने पाहिलं, पण तिला भोवळ आली आणि उर्वी ओढ्याच्या दोन पावलांवर पडली. ओढ्याच्या समोर गावचा पूल होता. घरी मात्र साडेचार पावणे पाचच्या दरम्यान उर्वीच्या आईला जाग आली. तिने आधी अंगणात सर्व ठिकाणी नजर टाकली. नंतर ती घरात गेली. उर्वी कुठेच नव्हती. आता मात्र आईने आरडाओरडा सुरू केला. सर्व धावत आजूबाजूला शोधत होते, पण उमेश मात्र वेगळ्याच विचारात होता. त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. तो धावत ओढ्याच्या दिशेला गेला. तिथे गेल्यावर त्याला दोन माणसं आणि आपली बहीण पडलेली दिसली. ते वाटसरू म्हणाले, आम्ही पुलावरून जातानाही दिसली. त्याने तिला पाणी मारून हाका मारत शुद्धीवर आणले आणि घरी नेले. तापाने ती चांगलीच फणफणत होती. दवाखान्यात जाऊन समजले की ती खूप घाबरली होती. घरी आल्यावर आईने तिला विचारले, तू तिकडे कशी पोहोचलीस? आई, मला खरंच आता काही आठवत नाही.
यावर उमेश म्हणाला, आता तिला आराम करू द्या. पण उमेश स्वतः विचारात अडकला होता. एकीकडे लग्नाची तयारी आणि आता हे नवीन, आता हे नवीन काही समोर यायला नको. उर्वी थोड्या वेळाने जागी झाली. तिने ठरवले कोणालाच काही सांगायचं नाही. पण तिला हे कुठे माहीत होतं की तिचा भाऊ यातून गेला आहे. उर्वीला आता जरा बरं वाटत होतं. ती उठली आणि पाणी पिऊन घरात कोण काय करतंय याचा अंदाज घेऊ लागली. प्रत्येक गावात एक अशी जागा असते जिथे काही ज्येष्ठ नागरिक बसलेले असतात, चावडी किंवा पार. तिने सरळ जाऊन धाडसाने त्यांना सर्व समजावून सांगितले. तेव्हा त्या आजोबांनी सांगितलेली गोष्ट ऐकून उत्तर दिले, तू वाचलीस आता, ह्यात पडू नकोस. पण उर्वी काही ऐकायला तयार नव्हती. तिने खूप विनवणी केली. त्यावर एक आजोबा म्हणाले, ज्या एक दोन लोकांनी तिला पाहिलं त्यांची त्यांची दृष्टी गेली आहे. ही मुलगी ह्याच गावातील एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या त्या मुलीला जन्मतः एक आजार होता. एकुलती एक मुलगी म्हणून खूप लाडाची. सतरा अठरा वर्षांची झाली पण दीर्घ आजाराने मरण पावली. बापाची खूप लाडकी लेक अशी वयात येऊन मरण पावली म्हणून बापाने तिची समाधी घरात करून ठेवली. हे ऐकताच उर्वीला घाम फुटला. तिने जाताना ते घर बाहेरून पाहिले. न राहून ती घराच्या जवळजवळ जात होती. घरात फक्त एक जरा वयस्कर बाई दिसली. ती काही कामात व्यस्त होती. उर्वी दोन पावलं आत आली आणि उजवीकडे पाहताच तिची समाधी दिसली. तशी ती घाबरून पळत घरी गेली. उर्वी अंथरुणात शिरली. तिला कळेनाच की असं कसं होऊ शकतं, घरात असं समाधी कशी बांधू शकतं. खूप लाडकी, खूप प्रेम, पण एवढे. उर्वीने नकळतपणे संकट ओढावून घेतले होते. नकळतपणे ओढावलेल्या संकटाची उर्वीला जाणीव नव्हती. खूप विचार करून तिला तिथे झोप लागली. घरात तिची वहिनी आणि आई कामात व्यस्त होत्या, तर उमेश आणि वडील बाहेर गेले होते. उर्वीने स्वप्नात पाहिले की आपल्या सतत कोणीतरी मागावर आहे आणि आता ती उठली. मग स्वप्न होतं म्हणून शांत झाली, पण दिवसभर तिला कसला भास नाही झाला. संध्याकाळी घरी उमेश व त्याचे वडील आले. घरात सर्व बसले. छान गप्पा गोष्टी करत चहा झाला. बायका स्वयंपाकघरात गेल्या. साडेसात वाजून गेले होते. उर्वी अंगणात बसली होती. मस्त गार हवा चालू होती. अचानक तिला घुंगरू वाजल्यासारखा आवाज आला. तशी ती बिथरली. आजूबाजूला पाहिले, कोणीच नव्हतं.
तिला वाटलं हा पण भास आहे. समोर चिंचेचं झाड होतं. हिरव्यागार पानांनी भरलं होतं ते झाड. ज्यावेळी उर्वी तिच्या समाधीजवळ गेली होती त्याचवेळी ते झाड तिनं काबीज केलं, कारण उर्वीचा गण मध्ये आडवा आला. उर्वीने पुन्हा तोच आवाज ऐकला. तोच तिचं लक्ष समोर झाडावर गेलं. पांढरे फटक उलटे पाय, पांढरी शुभ्र साडी गुडघ्यापर्यंत होती, पायात पैंजण आणि सतत पाय हलवत कोणीतरी बसलं होतं. उर्वी अंगणात होती, पण तिला ओरडू की पळू हेच कळत नव्हतं. तिने सर्व बळ एकवटवलं आणि धावत पळत घरात गेली. पण समोर दादाला बघून तिने तिचे हावभाव बदलले आणि सरळ आपल्या खोलीत गेली. तिला आता पारावरच्या आजोबांचे शब्द आठवले. त्यांनी सांगितलं होतं ते ऐकलं असतं तर ती तिची हद्द सोडून इथं आली नसती. आता घरी समजलं असतं तर. या काळजीत ती असताना तिला खिडकीजवळ आवाज आला, बेसूर आवाज. माझ्या हद्दीत जाऊन तू खूप मोठी चूक केली. तुझा भाऊ थांबला म्हणून वाचला. आता तुला मी नाही सोडणार. मोठ्याने हसत आवाज शांत झाला. उर्वी खूप घाबरली होती. तिला दरदरून घाम फुटला होता. खूप मोठी चूक झाली माझ्याकडून, आता काय करायचं हा विचार करत असताना तिला आठवलं की तुझा भाऊ थांबला म्हणून वाचला, म्हणजे दादाला याची कल्पना आहे. पण आता मी दादाला सांगितलं तर तो नक्कीच मला मारेल आता. एवढ्यात आई खोलीत आली. तिचं लक्ष उर्वीकडे गेलं. तिचा अवतार बघून आई तिला म्हणाली, कसला विचार करतेस, चल जेवायला. जेवण जेवायचं म्हणून जेवून ती पटकन उठली. तिला आता घरात आणि अंगणात दोन्ही बाजूला भीती वाटू लागली, पण तिच्या समोर दुसरा पर्याय नव्हता. तिने ठरवलं, जिथे घरचे आहेत तिथेच राहायचं, एकटीने कुठेच जायचे नाही. घरातील सर्व कामे उरकून सगळे अंगणात आले. उर्वी खूप घाबरली होती, पण ती आईजवळच राहत होती. गप्पा मारत सगळे बसले होते, पण उर्वीचं लक्ष झाडावर होतं. ते झाड शांत होतं. या आधी तिने गावात कोणालाच असा त्रास दिला नव्हता. ती फक्त दिसायची, म्हणून जेव्हा मोठी माणसं सांगतात तेव्हा ऐकायचं, निदान अशा बाबतीत तरी. बघता बघता सगळे झोपले. आता उर्वी फक्त त्या झाडावर नजर ठेवून होती. एकाच ठिकाणी लक्ष ठेवत तिला झोप लागली. जोरदार हवा सुटली होती. झाडांचा आवाज येत होता. मध्येच घुंगरू वाजू लागले. तिघींच्या पण पायात पैंजण नाही, त्यांना आवडत पण नाही. मग आवाज कसला येतोय म्हणून उमेशचे वडील जागे झाले. समोर चिंचेचं झाड बघून त्यांना थडकीच भरली. खूप धीराने त्यांनी प्रश्न केला, आमचं काही चुकलंय का? समोरून फक्त एक विचित्र गुरगुरत आवाज येत होता.
आता सगळे उठले होते. उर्वी रडत होती. तिच्या एका चुकीने हे झालं होतं. सगळे घाबरून गेले होते. उमेश म्हणाला, सर्वांनी घरात चला, मी बघतो काय करायचं ते. घरात येऊन आईने दार लावून घेतलं आणि म्हणाली, आता एक वाजलेत, बाहेर जाऊ नकोस. त्यावर उर्वी जोरजोरात रडू ओरडू लागली. तिने झाला प्रकार सगळा नीट सांगितला. यावर आईने हात उगारला, पण उमेशमध्ये आडवा आला. त्याने सर्वांना शांत केले. एका हातात कुऱ्हाड घेतली. उर्वीचा हात पकडला आणि घराच्या बाहेर आला. उर्वी देवाचं नामस्मरण मोठ्याने करत होती. एक एक पाऊल पुढे टाकत ते झाडाजवळ आले. उमेश म्हणाला, काही पण झालं तरी नाव घेत राहा. त्याने झाड तोडायला सुरुवात केली. मोठ्याने हसत खिदळत होती ती. झाडाला एक मोठा घाव बसला. तसंच झाडावरून उर्वीच्या अंगावर काहीतरी पडलं. तिला कळेच ना काय झालं. तिच्या डाव्या खांद्यावर कसला तरी आघात झाला. नाव घेणं तिला जड जाऊ लागलं. उमेश म्हणाला, उर्वी थांबू नको. त्याने तिला हात लावला. काळोख इतका भयानक होता की आपल्या बाजूला असलेली बहीण त्याला दिसत नव्हती. त्याने तिला हात लावला. त्याच्या हाताला जाणवलं ओलं काहीतरी. कुऱ्हाड टाकून त्याने उर्वीला घरात घेऊन जाण्यासाठी पावलं टाकायचा प्रयत्न केला, पण त्याचे पाय हलत नव्हते. त्याला वाटले, आता मी पण गेलो, काही खरं नाही. त्याने अंधारात चाचपडत खाली हात नेऊन अंदाज घेतला. झाडांच्या मुळ्या होत्या, त्यात तो अडकला होता. उर्वी बेशुद्ध झाली होती. जरा हिंमत करून त्याने पाय बाहेर काढले आणि घरात गेला. उर्वीला पाहिले. सगळे घाबरून गेले होते. उर्वीच्या दंडावर असा आघात झाला होता जणू तलवार उभी पडली असावी. रक्त वाहू लागले. उर्वीचे बाबा बाहेर आले. त्यांनी आजूबाजूच्या लोकांना माहिती दिली. उर्वीला शुद्धीवर आणण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं होतं, कारण वार हा एक अशुभ शक्तीकडून झाला होता. लोक जमा झाले. असा प्रकार त्यांनी गावात याआधी पाहिला नव्हता. गावातील नऊ दहा जाणकार माणसं घरात जमा झाली. एवढ्या रात्री गावाबाहेर दवाखान्यात जाणं शक्य नव्हतं, कारण एवढ्या रात्री कोणता डॉक्टर मिळणं जवळजवळ अशक्य होतं. घरातच काहीतरी बांधून रक्त येणं थांबवलं होतं. एका माणसाने सुचवलं. त्याला ह्या प्रकारच्या गोष्टी माहिती असणारा एक असा माणूस माहीत होता.
जो ती विद्या जाणतो, पण खूप गरज असेल तरच. पण त्याला घेऊन येणं हाच एक मोठा प्रश्न होता. रात्रीचे सव्वा दोन झाले होते. उमेशला घरी थांबणं गरजेचं होतं. जमलेल्यापैकी चार जणांनी पुढाकार घेतला आणि वेळ न घालवता ते तडक शेजारच्या गावात निघाले. थोडा वेळ सर्व शांत होतं. तीन वाजले होते. तो जाणकार व्यक्ती आला होता. अगदी साधा, सडपातळ, जेमतेम उंची आणि चेहरा तजेलदार होता. त्यांच्या नजरेत एक वेगळी चमक होती. त्यांनी उर्वीला पाहिले आणि मग तो झाडाजवळ गेला. उमेश, गावकरी आणि उमेशचे वडील अंगणात आले. तो माणूस काहीतरी संवाद साधण्यासाठी प्रयत्न करत होता. त्यावर त्याला हे समजलं की घरात समाधी असल्याने तिचा आत्मा तिथेच अडकला होता. तिला कोणालाच त्रास द्यायचा नव्हता, पण उर्वीने नकळतपणे रहस्य उलगडण्याचा प्रयत्न केला होता, म्हणून ती उर्वीला जाणीव करून देत होती. आता फक्त प्रश्न हा होता की समाधी घरातून बाहेर माळरानावर कशी बनवावी. ब्रह्मकाळ चालू झाला आणि ती गायब झाली. गावकरी मात्र चर्चा करत होते. थोड्याच वेळात ते सर्व घरी गेले. उमेश पण घरी आला. उर्वी मध्ये मध्ये शुद्धीवर येत होती. सकाळी लवकर उठून उर्वीला दवाखान्यात घेऊन गेले. ती बरी होती, पण जखम मोठी होती. रक्त जाऊन उर्वी अशक्त झाली होती. घरी आल्यावर फक्त उमेश, त्याचे वडील आणि रात्री जमलेले गावकरी सर्व मिळून तिच्या घरी गेले. कसं बोलायचं, सुरुवात कशी करावी हे कोणालाच कळत नव्हतं. मग उमेशनेच पुढाकार घेऊन त्याच्यापासून सुरू झालेला आणि उर्वीपर्यंत आलेला सर्व प्रकार तिच्या आई-वडिलांच्या कानावर घातला. ते पण आश्चर्यचकित झाले. आमची मुलगी असं करू शकते, ते पण जिवंत नसताना, यावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. जाणकार व्यक्तीने पुन्हा पुढाकार घेऊन आपण तिच्याशी बोललो असल्याचे सांगितले. तुमचं अतिप्रेम आणि तिच्या विरहात बांधलेल्या या समाधीमुळे ती अजूनसुद्धा भटकत आहे. तिला तुम्हीच मुक्त करा असे सांगितले. ते खूप वेळाने तयार झाले. तिची समाधी पाडली व त्यांच्या माळरानावर बांधली. ती मुक्त झाली. उर्वीची जखम हळूहळू भरली, पण निशाणी मात्र अजूनही आहे. यानंतर गावात कधी असं काही झालं नाही. मित्रांनो, काही गोष्टी या चांगल्यासाठी घडतात. याचा अर्थ असा नाही की सर्वांनी भूतांना मदत करावी. उर्वीला अद्दल घडली, पण त्यातून तिनं कोणाला तरी मुक्ती मिळवून दिली होती. आणि एक रहस्य म्हणजे ती बऱ्याच लोकांना दिसून देखील उर्वीलाच का निवडलं होतं हे कोणालाच माहिती नाही.
मुलीवर अतिप्रेम करणं वाईट नव्हतं, पण काही गोष्टींची जागा म्हणजे समाधी ही घरात नसते. ती जिवंत असताना तिला त्या ओढ्याजवळ बसायला आवडायचं. चिंचेच्या झाडाच्या मुळ्या अजून सुद्धा आहेत, म्हणून मी गावात जाणं शक्यतो टाळतेच. पण गेले तर दोन दिवस, ते पण संध्याकाळी सात नंतर बाहेर येत नाही. मित्रांनो, खरं तर ही गोष्ट पूजा उमेश शिंदे म्हणजे या कथेच्या लेखिकेचीच आहे. या कथेतील उमेश हे त्यांचे वडील आहेत आणि उर्वी ही त्यांची आत्या.
तर मित्रांनो, ही bhaykatha तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला अशा अजून नवनवीन गोष्टी सांगण्यासाठी उत्साह आणतात. धन्यवाद.